नमस्कार मित्रांनो, तर आज मी हैदराबाद गॅजेट हा विषय काय आहे, हैदराबाद गॅजेट खरंच लागू व्हायला पाहिजे की नाही व्हायला पाहिजे, हैदराबाद गॅजेट लागू जर झालं तर खरंच किती टक्के फायदा आहे आणि किती टक्के लॉस आहे आणि कोणाचा फायदा आहे आणि कोणाचा लॉस आहे, या विषयावर मी आज थोडक्यात बोलणार आहे. तर हैदराबाद गॅजेट विषय असा आहे, अंमलात लावण्याचे अधिकार, बहालीचे अधिकार त्यावेळेस हे निजाम स्टेटकडे होते. अंमलात लावण्याचे अधिकार, बहालीचे अधिकार म्हणजे निजामाच्या काळात तुमची जमीन, तुमचा गुंठा, तुमचं घर, तुमचं शंभर एकर जरी असेल, तुम्ही जर ते खरेदी करून जरी घेतलं असेल, त्याचा सात बारा जरी तुमच्या का असेल तरी हे जमीन तुमची आहे की नाही हे ठरवण्याचे अधिकार हे निजामाचे होते. जरी तुमचं शंभर एकरचं सात बारा तुमचं का असेल आणि जर निजाम बोलले की ही तुमची जमीन नाही, तर त्यावेळेस ती जमीन आपली नसायची. मग आता नीट ऐका, बहालीचे अधिकार निजाम गॅजेटने निजाम सरकारकडे दिले आहेत. बहालीचे अधिकार निजाम गॅजेटने निजाम सरकारकडे दिले आहेत. ज्या अर्थी निजामाच्या जमिनी वक्फ बोर्डाकडे देण्यात आले आहेत. वक्फ बोर्ड. एका मिनिटात थोडा व्हिडिओ बघा.
बातमी लातूरच्या अहमदपूर तालुक्यातल्या तळेगाव इथल्या जवळपास एकशे तीन शेतकऱ्यांच्या वडिलोपार्जित शेत जमिनीवर आता वक्फ बोर्डानं दावा केलेला आहे. जवळपास तीनशे एकर क्षेत्रावर वक्फ बोर्डानं दावा केला. तशा नोटीसच या शेतकऱ्यांना दिल्यामुळे शेतकऱ्यांमध्येही भीतीचं वातावरण पसरलंय.
बघितला बघितला आज बघा, त्याच वक्फ बोर्डामुळे शंभर शेतकरी आज रस्त्यावर आहेत. त्याच वक्फ बोर्डामुळे तीनशे एकरवर त्यांनी दावा टाकलाय. जर हैदराबाद गॅजेट जर लागू झालं, बरं मला एक सांगा थोडं, प्रत्येक आंदोलनामध्ये प्रत्येक आंदोलनामध्ये मराठ्यांना मुसलमान हा सपोर्ट का करतो? तुम्हाला एवढं माहिती आहे, मराठ्यांचा जुना दुश्मन कोण आहे? मुसलमान आहे. जसा की आपल्या भारताचा जुना दुश्मन कोण आहे? पाकिस्तान आहे. सेम तसंच आहे, आपल्या मराठ्यांचा जुना दुश्मन मुसलमान मुसलमान आहे. तरीही प्रत्येक आंदोलनामध्ये मुसलमान हा सपोर्ट का करतोय? कुठंतरी पाणी मुरतंय, पण याचा कोणीही अभ्यास करत नाही. वरून म्हणता मुसलमान आमचे भाऊ आहेत, मुसलमान आमचे भाऊ आहेत. आता का ज्या अर्थी निजामाच्या जमिनी वक्फ बोर्डाकडे देण्यात आल्या आहेत आणि जर हैदराबाद गॅजेट जर लागू केलं हैदराबाद जर ला हैदराबाद गॅजेट जर लागू केलं तर बहालीचे सर्व अधिकार वक्फ बोर्डाकडे जातील. समजलं? हैदराबाद गॅजेट जर लागू केलं तर बहालीचे अधिकार सगळे सर्व सगळे अधिकार वक्फ बोर्डाकडे जातील. मग जर हैदराबाद गॅजेट जर लागू झालं केलं तर लगेच वक्फ बोर्ड आपल्यावर दावा करायला मोकळा होईल, बरोबर ना? मग आता तुम्ही ठरवा, हैदराबाद गॅजेट लागू व्हायला पाहिजे की नाही व्हायला पाहिजे. मित्रांनो, या व्हिडिओला तुम्ही लाईक नाही केलं तरीही चालतंय, पण जो आंदोलकांना सपोर्ट करतोय, जो पुढं पुढं होऊन आंदोलन करतोय त्यांनाच हा व्हिडिओ फक्त सेंड करा आणि तुम्ही सुखात जगा, आम्हालाही सुखात जगू द्या. थोड्याशा फायद्यामुळं सगळ्यांची वाट लावू नका, नाहीतर आपल्याला त्यांच्या शेतीमध्ये जाऊन पोट भरावं लागेल, आपल्याला त्यांच्या हाताखाली काम करावं लागेल.